नमस्कार मित्रांनो, घरातील बाळकृष्णांना नैवेद्य दाखवताना लक्षात ठेवा हे नियम, घरात नांदेल सुख समृद्धी. जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. लड्डू गोपाल म्हणजेच बाळकृष्ण यांची सेवा करताना अनेक नियम लक्षात ठेवणे आवश्यक आहे. बाळकृष्णांची खऱ्या मनाने सेवा केल्याने पूजा करणाऱ्यांच्या घरात आणि कुटुंबात सुख समृद्धीचे वातावरण कायम राहते अशी मान्यता आहे. बाळकृष्णांना चहा, बिस्किटे असे देताना तुम्ही अनेक जणांना पाहिले असेल, पण हे करणे खरंच योग्य आहे का, तर जाणून घ्या. श्रीकृष्णांची बालस्वरूपात बालकृष्ण किंवा लड्डू गोपाल म्हणून पूजा केली जाते. असे मानले जाते की ज्या घरात लड्डू गोपाल म्हणजे बालकृष्ण असतात त्यांची दररोज नियमित पूजा केली जाते, त्या घरामध्ये सुखसमृद्धी नेहमी राहते. अनेक वेळा असे होते की घरी जे बनवले जाते ते बालकृष्णांना तेच नैवेद्य म्हणून दाखवले जाते, पण हे करणे योग्य आहे का असा प्रश्न अनेकांना पडतो. बाळगोपाळांना कोणत्या वस्तू नैवेद्यात अर्पण केल्या जाऊ शकतात हे जाणून घ्या. या पदार्थांचा दाखवला जातो नैवेद्य. बऱ्याच घरांमध्ये असे होते की जे काही पदार्थ, खाद्यपदार्थ घरामध्ये तयार केले जातात ते आधी बाळकृष्णांना दिले जातात. बाळकृष्णांना काही जण केक, चहा, बिस्किटे आणि स्नॅक्स यासारख्या वस्तू देखील नैवेद्य म्हणून दाखवतात, पण हे करण्यापूर्वी काही नियम लक्षात ठेवले पाहिजे, अन्यथा नैवेद्य अर्पण करण्याचे पूर्ण फळ मिळत नाही. ते याचे नियम याप्रमाणे: तुम्ही जे काही खाता किंवा घरी बनवता ते प्रथम बाळकृष्णांना अर्पण करावे. असे करणे अत्यंत शुभ मानले जाते. पण विशेषतः लक्षात ठेवा की तुम्ही जे काही बाळकृष्णांना अर्पण कला कराल ते पूर्णपणे शुद्ध असणे आवश्यक आहे. तसेच आंघोळ केल्यानंतर देवाला नैवेद्य अर्पण करा आणि नैवेद्य तयार करताना स्वच्छतेची पूर्ण काळजी घ्या. जर तुम्ही बाहेरून आणलेला पदार्थ बाळकृष्णांना नैवेद्य म्हणून दाखवणार असाल तर ते करण्यापूर्वी तुम्ही त्या पॅकेटवर लिहिलेली सामग्री अवश्य एकदा वाचा. या मंत्रांचा जप करा. त्वदीय वस्तू गोविंद तुभ्यमेव समर्पये गृहाणे सन्मुखो भूत्वा प्रसिद्ध परमेश्वर. बाळकृष्णांना नैवेद्य अर्पण करताना तुम्ही या मंत्राचा जप करा. असे केल्याने बाळकृष्ण तुमचा नैवेद्य लवकर स्वीकारतील. या मंत्रांचा अर्थ असा आहे की देवा, हे देवा, माझ्याकडे जे काही आहे ते सर्व तुझेच आहे आणि मी ते तुला अर्पण करत आहे. त्याचा तू स्वीकार कर आणि माझ्यावर तुमचा आशीर्वाद कायम राहू दे. अशा प्रकारे प्रार्थना करावी. त्यामुळे बाळकृष्ण नेहमी तुमच्यावरती प्रसन्न राहतील. आपल्या सर्वांवरती बाळकृष्णांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.